जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. दशमहाविद्येची दीक्षा घेण्यासाठी बऱ्याच साधकांचे बऱ्याच दिवसांपासूनचे प्रश्न होते आणि उत्सुकता सुद्धा होती, तर ही उत्सुकता आता संपलेली आहे. यापूर्वी आपण महाकाली ऑनलाईन साधना तब्बल दोन वेळेला दिली आणि आज आपण दशमहाविद्येपैकी तिसऱ्या क्रमांकावरती असणारी महाविद्या अर्थातच त्रिपुर सुंदरीची दीक्षा जाहीर करत आहोत. दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार मंगळवारी त्रिपुर सुंदरीची ऑनलाईन दीक्षा तुम्हाला घेता येणार आहे. जे इच्छुक असतील ते आमच्याकडे श्री होनमाने सरांच्या मोबाईल नंबरवरती स्वतःच्या नावाची बुकिंग सुद्धा देऊ शकतात. आता या ठिकाणी त्रिपुर सुंदरीचे नेमके फायदे काय, तोटे काय, त्रिपुर सुंदरीच्या साधनेपासून आपण काय प्राप्त करू शकतो, तिचे प्रकार कुठले, याबद्दल थोडक्यामध्ये माहिती सुद्धा आपण या ठिकाणी घेऊया. बघा, त्रिपुर सुंदरी म्हणजे जी अतिशय सुंदर आहे अशी, तिन्ही ताळामध्ये तिन्ही लोकांमध्ये जी सुंदर आहे अशी त्रिपुर सुंदरी. या त्रिपुर सुंदरी देवीला सौंदर्याची स्वामिनी मानण्यात आलेलं आहे, शक्ती आणि ऐश्वर्याची स्वामिनी मानण्यात आलेलं आहे. त्रिभुवनामध्ये अत्यंत सुंदर अशी ती त्रिपुर सुंदरी अशी ह्या देवीची ख्याती आहे. त्रिपुर सुंदरी देवीला दशमहाविद्येमध्ये तिसऱ्या क्रमांकाचं स्थान आहे आणि जी मांगल्याची देवता म्हणून सुद्धा ओळखली जाते. या त्रिपुर सुंदरी देवतेचे एकूण तीन प्रमुख प्रकार पडतात. पहिला प्रकार म्हणजे बाला, जिलाच बाला सुंदरी असं सुद्धा म्हणतात. जी वयाने बारा वर्षांची आहे आणि बालिका आहे, अतिशय गोंडस रूपामध्ये आहे, ती बाला म्हणजेच बाला सुंदरी, हिला सुद्धा सिद्ध केलं जातं. त्रिपुर सुंदरीचा दुसरा प्रकार म्हणजे षोडशी. षोडशी अर्थातच सोळा, सोळा वर्षांची जी आहे अशी नवयुवती स्वरूपा देवी म्हणजे षोडशी, म्हणजे जी केवळ सोळा वर्षांची अतिशय सुंदर सुकुमार आहे अशी देवी. आणि तिसरी म्हणजे पूर्ण प्रौढत्वाला प्राप्त झालेली ललिता. म्हणजेच त्रिपुर सुंदरीचे प्रमुख तीन प्रकार आहे, बाला सुंदरी, षोडशी सुंदरी म्हणजे षोडशी आणि ललिता सुंदरी अर्थातच ललिता माता, जिचं ललिता सहस्त्रनाम स्तोत्र आपल्यापैकी बरेच जण वाचतात आणि ऐकतात सुद्धा. आता ही श्रीविद्या आहे, श्रीविद्या कुलातील प्रमुख आहे आणि या देवीचा प्रमुख फायदा असा की जो श्री साधक असतो किंवा जो ललिता साधक असतो, जो षोडशी साधक असतो, जो बाला साधक असतो, थोडक्यात जो त्रिपुर सुंदरीचा साधक असतो, त्याच्या डोळ्यांमध्ये विशिष्ट प्रकारची चमक येते, त्याच्या चेहऱ्यामध्ये विशिष्ट प्रकारचं तेज येतं, त्याच्या वाणीमध्ये विशिष्ट प्रकारचं वजन येतं आणि वाकविद्या अर्थातच वाकसिद्धी त्याला हळूहळू प्राप्त होऊ लागते. मूलाधार स्थानामध्ये अधिकाधिक स्पंदनं होऊन ती ब्रह्मरंध्रापर्यंत चढतात आणि अशा साधकाची कुंडलिनी शक्ती जागृत होण्यासाठी सुद्धा फार लवकर मदत त्याला मिळते. सूचक स्वप्न दृष्टांत वरचेवर होतात आणि भविष्यामधील घडणाऱ्या घटनांचे आभास त्याच्या मनामध्ये उठायला लागतात.
आयुष्यामध्ये असणाऱ्या अडीअडचणींसाठी ललिता माता किंवा त्रिपुर सुंदरी देवी त्याला मदत करते आणि हळूहळू कोर्ट कचेरी, वादविवाद, हितशत्रूंचे असणाऱ्या पीडा किंवा घरामध्ये असणारा कलह, नोकरीच्या ठिकाणी असणारी कुचेष्टा इत्यादी गोष्टीमध्ये त्या साधकाच्या चेहऱ्याचं, वाणीचं आणि वाकविद्येचं तेज बघून इतर शत्रू त्याला बेजार करणं बंद करतात आणि त्याला सन्मान द्यायला लागतात. परंतु त्रिपुर सुंदरी विद्या शत्रूंच्या नाशासाठी नव्हे तर शत्रूंना स्वतःकडे आकर्षित करण्यासाठी आहे, हेही लक्षात घ्या. शत्रूंचा नाश करणारी विद्या म्हणजे बगलामुखी. त्रिपुर सुंदरीचं काम नाश करणे नसून सृजन करणे, प्रसन्नता पसरवणे आणि इतरांचं लक्ष स्वतःकडे आकर्षित करून घेणे असं आहे. काही जण म्हणतील मग त्रिपुर सुंदरीद्वारे वशीकरण करता येतं का? तर बघा, वशीकरण करता येणं शक्य नाही. त्याचं कारण असं, वशीकरण हे नीच कर्म आहे. वशीकरणाद्वारे एखाद्या व्यक्तीच्या इच्छेच्या विरुद्ध तिला स्वतःमध्ये गुरफटवल्या जातं, तिचा हवा तसा उपभोग किंवा उपयोग करून घेता येतो आणि जे महापाप आहे. त्रिपुर सुंदरी जगाची स्वामिनी असल्यामुळे, महासुंदरी बाला असल्यामुळे, ललिता प्रौढा असल्यामुळे, षोडशी रूपामध्ये असल्यामुळे तिची ही तीनही रूपं त्या ठिकाणी मांगल्याशी जोडलेली आहे. त्यामुळे षोडशी माता कोणाचंही वशीकरण वगैरे करत नाही, हेही या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. ज्यांना दशमहाविद्येमध्ये रस आहे, इच्छुक आहे, अशांनी या ठिकाणी या विद्येसाठी स्वतःची नावे देऊ शकता. या दशमहाविद्येच्या त्रिपुर सुंदरी स्वरूपाची जी फी आहे ती मी दहा हजार एक रुपया एवढी या ठिकाणी ठरवलेली आहे. तुम्ही ती आमच्या फोनपे नंबरवरती पाठवू शकता. आणि दिनांक दहा फेब्रुवारी मंगळवार दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी आठ ते दहा या दोन तासाच्या वेळेमध्ये ऑनलाईन पद्धतीनुसार ही दीक्षा संपन्न होईल. त्यावेळेचे कुठलं ॲप वापरायचं, कुठल्या पद्धतीनुसार काय काय साहित्य घ्यावं लागेल, कुठली वस्त्र घालायची, काय साहित्यानिशी आपल्याला बसायचं, सर्व विषय तुम्हाला होनमाने सर व्हॉट्सअप ग्रुपवरती तो ॲड करून त्या ठिकाणी समजावून सांगतील. वेळोवेळी सूचनासुद्धा तुम्हाला मिळतील. आता काही जणांचा प्रश्न असतो की काही शाबर मंत्र तुम्ही शिकवणार का? तर मी प्रत्येकच बॅचला शाबर मंत्र याआधी शिकवलेले आहेत. आता या त्रिपुर सुंदरीच्या साधनेमध्ये सुद्धा मला माळा सिद्धी आणि आसन सिद्धी शिकवावीच लागणार आहे. सुरक्षा घेरा स्वतःभोवती कसा मारावा हे शिकवावंच लागणार आहे. कारण दशमहाविद्येपैकी कुठलीही महाविद्या असली तरी ती सुरक्षा घेऱ्याशिवाय, त्या ठिकाणी आसन सिद्धीशिवाय, माळा सिद्धीशिवाय करणे धोक्यापेक्षा कमी नव्हे. धर्मशास्त्रांनी सांगितलेलं आहे, दशमहाविद्या जबर गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय साधकाने करू नये. गुरु शिकवणारा असल्याशिवाय, गुरुचा पाठवर हात असल्याशिवाय किंवा गुरुचा डोक्यावर हात असल्याशिवाय दशमहाविद्येच्या रिंगणामध्ये उतरू नये किंवा त्यांच्या नादालाच लागू नये.
त्यामुळे बेसिक गोष्टी तर मी शिकवणारच आहे, परंतु विशिष्ट असा काही वर्ग माझ्या लक्षात येत आहे जो फक्त शाबर मंत्र घेण्यासाठीच निरनिराळ्या दक्षा घेत आहे. तर मी या ठिकाणी सांगतो, असले मंत्र लोलूप आणि ज्यांना असं वाटतं की फक्त दहा हजार रुपये भरायचे आणि सर आम्हाला ओरिजिनल शाबरी मंत्र त्यांच्या जवळचे देतात, अशा नालायक लोकांनी ह्या ग्रुपमध्ये येऊ नये किंवा ही विद्या घेऊ नये किंवा त्यांच्यासाठी आमच्याकडे जागासुद्धा नाही. जे खरे भगवतीचे भक्त असतील, ज्यांना स्त्रीविद्येबद्दल आकर्षण असेल, ज्यांना त्या ठिकाणी काहीतरी जाणून घ्यायचं आहे, अशांचं सर्वांचं स्वागत आहे. मला काही जण प्रश्न विचारतात, तुमची स्वतःची दशमहाविद्येची दीक्षा कोणी केली? तर या ठिकाणी मी सांगतो, दशमहाविद्येचीच काय, अगदी भगवान शंकराची असेल, भगवती महात्रिपुर सुंदरी सप्तशृंगी मातेची असेल किंवा दशमहाविद्येची असेल, निरनिराळ्या विशिष्ट साधना असतील, या सर्व साधना मी माझे परमपूज्य गुरु स्वामी सुभाषचंद्र सरस्वती महाराज एक हजार आठ संन्यासी यांच्या चोपड्यामधून शिकलेलो आहे. त्यांच्या हस्तलिखितामध्ये अनेक मंत्र होते, त्यांनी ते मला लिहून घेण्याची परवानगी दिली होती. ती जुनी वही आजही माझ्याकडे संरक्षित आहे. स्वामींच्या मार्गदर्शनाखाली मी सर्व विद्येचे मंत्र, त्या विद्येच्या मंत्रांचे न्यास, त्यांची विधी लिहून घेत होतो आणि ते मंत्र स्वामी स्वतः माझ्याकडून न्यास करवून घेऊन माझ्या कानामध्ये देत होते. अशा पद्धतीनुसार जवळजवळ सात महिने माझ्या शिवपंथीय गुरूंचा मुक्काम जगदंबा देवी संस्थान अर्थातच माझ्या घरी होता. या सात महिन्यामध्ये जेवढ्या विद्या त्यांना मला देता आल्या तेवढ्या मी घेत गेलो आणि रोजचे एक दोन एक दोन मंत्र शिकवले जायचेच जायचे. म्हणजे गंमत सांगतो की त्रिपुर सुंदरी, त्यामध्ये मग बाला, षोडशी आणि ललिता, याबरोबर भुवनेश्वरी, हे सर्व त्यांनी मला अगदी एका घंट्यामध्ये सांगितलं होतं. न्यास करवून घेतले होते आणि मंत्रांचा फरक समजावून सांगितला होता, विधी समजावून सांगितली होती. हल्ली काय झालंय, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबवरती निरनिराळे गट तयार झालेत. काही जण म्हणतात श्रीविद्या कुलाचा गुरु पाहिजे, काही जण म्हणतात काली विद्या कुलाचा गुरु पाहिजे, काही जण म्हणतात शंकराचार्यांच्या गादीचा गुरु पाहिजे, काही जण म्हणतात आम्ही शंकराचार्यांना मानतच नाही, आमचा स्वतंत्रच कुठला तरी ग्रुप आहे. काही जण स्वतः स्वतःचा स्वतंत्र आखाडा तयार करून राहिले, काही जण म्हणतात आम्ही विशिष्ट तंत्र वाचलेले आहे त्यामुळे मीच स्वतः सर्वज्ञानी आहे. थोडक्यात काय, एकामेकांचा पाय खेचण्यासाठी जशी माकडांची रस्सी खेच चालते तशी गुरुवर्यांची स्पर्धा लागलेली आहे. मला ह्या गच्चाळ कुच्चाळ आणि घाणेरड्या ओंगळ स्पर्धेमध्ये अजिबात उतरायचं नाही. ज्याला पटत असेल त्यांनी माझ्या हाताने घ्यावं, ज्याला पटत नसेल त्यांनी माझ्या हाताने घेऊ नये. आणि राहिला प्रश्न माझ्या गुरुकुळाचा, तर स्वामी सुभाषचंद्र सरस्वती महाराज संन्यासी एक हजार आठ जुना आखाड्यामधून तर आहेतच, परंतु माझा शाक्त संप्रदायाचा संपर्क थेट श्री परशुराम नाना आंभोरे, परशुराम नानांच्या आंभोरे यांच्या कुळातून श्री माहूरगड निवासिनी मूळपीठ गाभाऱ्याशी येतो आणि आम्ही मूळपीठ माहूरगड गाभाऱ्याचे भोपी पुजारी आहोत किंवा भोपी पुजाऱ्याच्या गुरुकुळाशी आमचा थेट संबंध आहे. त्यामुळे बरेच जण म्हणतात की माहूरगडचे पुजारी वारंवार देऊळगाव राजाला कसे काय येतात किंवा वारंवार देऊळगाव राजाला माहूरगडचे मुख्य गाभारा पुजाऱ्यांचा काय संबंध असतो बरे? संबंध हा आहे, आम्ही त्यांच्याच कुळाचे आहोत, आम्ही मूळ माहूरगड गाभाऱ्याच्या भोप्यांचेच आहोत. त्यामुळे त्यांचा माझ्याशी संपर्क राहणारच आहे आणि नातं असल्यामुळे ते माझ्याकडे वारंवार येतच असतात. त्यामुळे या ठिकाणी मला माझं कूळ, माझी गुरुगादी किंवा माझं पीठ लपवण्यामध्ये कुठलाही कमीपणा वाटत नाही. जे आहे ते क्लिअर आहे. पटत असेल त्याने घ्यावं, उखळी पाखळी करणाऱ्यांनी मात्र दूरच राहावं. या ठिकाणी सर्व न्यासविधी व्यवस्थितपणे करवून घेतले जाणार आहेत, उत्कीलन करून घेतलं जाणार आहे, शरीराचे विशिष्ट बंधनं करून घेतली जाणार आहेत, विशिष्ट मुद्रा शिकवल्या जाणार आहेत आणि त्यामध्ये ही त्रिपुर सुंदरीची दीक्षा संपन्न होणार आहे. तर इच्छुकांनी मोबाईल नंबरवरती संपर्क साधावा. या ठिकाणी मी श्री उदय होनमाने सरांचा मोबाईल नंबर तुमच्या सर्वांसाठी देतो. मोबाईल नंबर आहे शहाऐंशी डबल झिरो अठ्ठेचाळीस अडुसष्ट शहात्तर, eight six zero zero four eight six eight seven six, आठ सहा शून्य शून्य चार आठ सहा आठ सात सहा या मोबाईल नंबरवरती तुम्ही स्वतःच्या नावाची बुकिंग देऊ शकता. आणि ही बुकिंग दिनांक नऊ फेब्रुवारीपर्यंत सुरू राहील. ऐन वेळेवरती दहा फेब्रुवारीला मात्र कोणालाही ग्रुपला ॲड केलं जाणार नाही, कारण नऊ फेब्रुवारीपर्यंत काही नियम, कुठल्या कुठल्या वस्तू हव्या असतील, कुठले नियम पाळावे लागतील, हे सर्व ग्रुपवरती हळूहळू टाकलं जाणार आहे. त्यामुळे ऐन वेळेवरती जर कोणी म्हणत असेल की मला ॲड करा, तर मग कुठल्या वस्तू गोळा करायच्या, कुठलं आसन लागणार आहे, कुठले नियम, हे त्याला माहीत नसणार आहे. त्यामुळे ऐन वेळेवर कोणालाही ग्रुपमध्ये घेतलं जाणार नाही. एक दिवस आधीच त्या ठिकाणी बुकिंग बंद होईल. इच्छुकांनी नक्की संपर्क साधावा. जय जगदंब, नमो आदेश.